कालिंदेश्वर मंदिर जागा प्रकरणात मुख्याधिकारी यांच्या विरोधात विभागीय आयुक्त यांना तक्रार केली आहे. सदर तक्रार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी आज बुधवार दिनांक 20 मार्च रोजी सकाळी 11 वाजता विभागीय आयुक्तांना तक्रार केली आहे. बीड शहरातील बिंदुसरा नदीपात्रातील कालिंदेश्वर महादेव मंदिराच्या परिसरात भराव घालून नदीपात्राचे मैदान करून ओढे बुजवून नदीचा प्रवाह वळवून करण्यात आलेल्या अनधिकृत अतिक्रमित बांधकाम प्रकरणी विभागीय आयुक्त यांनी दोन वेळा आदेश देऊनही जाणीवपूर्वक अतिक्रमणधारकांची पाठराखण केली जात आहे असा आरोप तसेच आदेशाची अवमानना करणाऱ्या मुख्याधिकारी नगर परिषद बीड नीता अंधारे यांच्यावर प्रशासकीय कार्यवाही करण्यात यावी, यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन देखील करण्यात येईल अशी तक्रार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केली आहे.
बीड शहरातून जाणाऱ्या बिंदुसरा नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर भूमाफियांनी अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. इतर ठिकाणी अतिक्रमण करतानाच बीड शहरातील जे कालिंदेश्वर महादेवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. संबंधित प्रकरणामध्ये आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवलिंग पूजन आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनानंतर विभागीय आयुक्त कार्यालय यांनी दोन वेळा मुख्याधिकारी नीता अंधारे यांना संबंधित प्रकरणी कारवाईचे आदेश दिले. त्यानंतर नीता अंधारे यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई न करता केवळ कागदोपत्री जे अतिक्रमण प्रमुख असतील, स्वच्छता निरीक्षक असतील किंवा नगर रचनाकार असतील यांना दोन वेळा कारवाई करावी, अन्यथा तुमच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल अशा कागदोपत्री नोटीस दिलेल्या आहेत. एकत्रित जर पाहिलं तर या प्रकरणी नीता अंधारे यांची जबाबदारी असताना सुद्धा ते कुठल्याही प्रकारे कारवाई करत नाहीत. त्यामुळे या ठिकाणी भूमाफियांना ची पाठराखण करणाऱ्या मुख्याधिकारी नगर परिषद बीड नीता अंधारे यांच्यावरच प्रशासकीय कारवाई करण्यात यावी यासाठी विभागीय आयुक्त यांना तक्रार करून त्या ठिकाणी धरणे आंदोलनाचा इशारा दिला आहे.